असले नाराज व्हायला साहेब आले की शेतात अजून दोन बागा लावता.
अजून लावू. काय होतं झाड गेल्या होय.
पुढच्या आठवड्यात तुम्हाला बोलू आपलं.
हो ना, आपलं ठरलं होतं की.
हा.
हो हो. घुटमळे वाटत बाबा.
घुटमळे, घुटमळे.
बरं साहेब, थोडस एवढ्याच पट्ट्यात होतं, आतोनात वाऱ्यान धीम्यानं.
थोडं मुद्दाम कसा निघायचं.
माधुमाला धीरच भेटणार झाला. मी म्हणलं, साहेबाला तुमच्याकडे आणतो, तुम्ही काळजी करू नका.
नाही, मी फोन करतो.
असं इकडून या.
सकाळी बोल.
हा, बोललो ना सकाळी.
म्हणलं तसं नाही, हाय खाल्ल्यावानी करू नका, हाय खाल्ल्यावानी करू नका म्हणलं, काही होत नाही.
नाही, चुकून झालं
होय, आमचं बी राहिलं.
गोष्ट मोठी आहे माझ्या.
माझं
हा
इकडून जा वाटत.
मी तुझ्याकडे गेलो नाही. माझे तर काय राहिले तुम्हाला?
हॅलो.
बघितलं मी सकाळी फोन केलतो आपल्या ह्याला अविनाश अविनाश म्हणला बा ह्यात लय हाल झाले.
सर, थोडं लाईव्ह चालू आहे. संतोष, थोडं साईड लाव.
प्युअर केसर हो कसं हो, सगळा पाडाला आलेला आंबा आहे.
संतोष, या इकडे.
हो.
सगळं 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 झालं. झाडाला आंबाच राहील नाही आता. या, संतोष.
माधुमा
माईक धरा.
मालक कुठे?
तुम्ही धरा माईक. तुम्ही धरा माईक बाजूला होऊन. तुम्ही धरा की बाजूला होऊन. मी घेतो.
माझं घाबरू नका तुम्ही. हा हा.
मॅडम, या इकडे.
काय करावं?
अरे अजून 2000 झाड.
लाव.
होय.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री
तहसीलदार मॅडम.
त्याच्यात माईक आहे, माईक त्याच्यात आहे,
नामदार बाबासाहेब पाटील हे
सगळे मुलाले आंबे कवा येणार,
माईक त्याच्यात.
माझ्यासोबत या ठिकाणी शेतकऱ्याचं झालेलं प्रत्यक्ष नुकसान पाहण्यासाठी थेट बांधावर आलेले आहेत.
आंबे कवा येणार?
साहेब, काय सांगता येईल, काल झालेल्या नुकसानामुळे अनेक शेतकऱ्याच्या व्यथा खूप मोठ्या आहेत.
काल अहमदपूर मतदारसंघामध्ये अवकाळी वारा आणि पावसाचं खूप मोठं या ठिकाणी थैमान झालं. त्याच्यामुळं लिंगडाळ, नांदूर, धानोरा, किनगाव असा एक पट्टा तयार झाला. आज ज्या ठिकाणी आपण थांबलो तिथे लिंगडाळ म्हणून गाव आहे. माधवराव गुंडरे म्हणून ते शेतकरी आहेत. आपण सगळेजण बघतात अशा प्रकारचं झाडच एवढे मोठे झाडाला फळं लागले होते यावर्षी. केशर चांगल्या क्वालिटी आहे. झाडं उपडून पडलेत, मोडून गेलेत. त्याच्यामुळं आम्ही सरकारच्या वतीनं माधवरावला आम्ही असं धीर देतो की तुम्ही काळजी करू नका. हे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करण्यासाठी सरकार तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तुम्ही अगोदर खचून जाऊ नका माधवराव. अशा प्रकारची सरकारच्या वतीनं मी माधवरावला हिंमत देतो, त्यांना धीर देतो की कुण्याही शेतकऱ्यांना नुकसान झालं असलं, पत्र उडून गेले असले तर घाबरून जाण्याचं कारण नाही, सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही तुम्हाला जिथे जिथे काही मदत करायची आहे सर्व प्रकारे आम्ही मदत करू, अशा प्रकारचे आम्ही धीर देत आहोत.